श्री साईबाबांवर लाखो भाविकांची श्रद्धा असल्याने भाविक साईबाबांच्या झोळीत भरभरून दान देत असतात. रविवारी 16 जूनला एका साईभक्ताने साईचरणी 652 ग्रॅम वजनाचा सोन्याचा मुकुट अर्पण केला असल्याची माहिती श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षक गाडीलकर यांनी दिली.
साईबाबांच्या दर्शनासाठी देशविदेशातून लाखो भाविक दरवर्षी येत असतात. या ठिकाणी आलेला भाविक हा भरभरून बाबांच्या जोडीमध्ये दान देतो. आज एका साईभक्ताने 652 ग्रॅम वजनाचा सोनेरी मुकुट बाबांच्या चरणी अर्पण केलेला आहे. त्याची किंमत अंदाजे 42,80,000 रुपये आहे. आज सकाळी शिर्डी माझे पंढरपुरा ही जी आरती होती, या आरतीच्या पूर्वी हा अतिशय सुंदर नक्षीकाम असलेला मुकुट बाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आलेला होता.
या सोनेरी मुकुटाची किंमत तब्बल 42,80,000 रुपये आहे. रविवारी सकाळी शिर्डी माझे पंढरपूर या आरतीला सुंदर नक्षीकाम असलेला सुवर्णजडित मुकुट साईबाबांच्या मूर्तीवर चढवण्यात आला. मूर्तीवर चढवलेला हा मुकुट अतिशय सुंदर असून दानशूर साई भक्ताने आपलं नाव जाहीर न करण्याची विनंती संस्थानाला केली आहे.